शेतकरी मित्रांनो, नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की युरियाबद्दल. मित्रांनो, या ठिकाणी आपण युरियासाठी चर्चा करणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, युरियाचे जे काही प्रमाण आहे ते बऱ्याचपैकी या ठिकाणी कमी झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी मला युरियासाठी फिर फिरावं लागलं. आपल्याला या ठिकाणी युरिया का मिळत नाही याच्या मागचं कारण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि युरिया जो आहे तो आता आपल्याला याच्या पुढं एकदम जास्त प्रमाणात आपल्याला या ठिकाणी युरिया भेटणार आहे. मित्रांनो, आनंदाची एक बातमी आहे की सर्व शेतकऱ्यांसाठी की आपल्याला यापुढं युरियाची निर्यात एवढी मिळणार आहे की तुम्हाला लागून तेवढा युरिया या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्या मागचे कारण काय, कशामुळे आपल्याला या ठिकाणी एवढा युरिया भेटणार आहे, आपल्याला जेवढा लागेल तेवढा युरिया या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर याच्या मागचे जे कारण आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि युरिया आपल्याला किती मिळणार आहे आणि कसा मिळणार आहे आणि कुठे मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती गेली पाहिजे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा, या ठिकाणी युरियाचा जो विषय आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये खूप कमी प्रमाणात या ठिकाणी युरिया आपल्याला मिळतोय आणि पाहायला पण मिळतोय, कारण युरिया बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी मिळत नाही. तर याचं कारण काय होतं मित्रांनो, तर मित्रांनो युरिया कुठे बनतो बघा, कोणत्या देशामध्ये युरिया बनतो या ठिकाणी आपण सर्वात पहिले पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात जास्त युरिया आपल्याला चायनामध्ये बनताना दिसतो. आणि चायनाने आता काय केलं आहे की युरियाचे जे भाव होते, युरियाचं जे प्रमाण होतं, युरियाचे जे भाव होते ते या ठिकाणी थोडे कमी केले. तर याचा फायदा या ठिकाणी भारताने घेतलेला आहे. आणि याचा आपल्याला शेतकरी बांधवांना काय फायदा होणार आहे आणि कुठल्या देशाकडून युरिया घेतला जातो हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती देणार आहोत. तर सर्वात पहिले बघा, युरिया म्हणजे काय. मित्रांनो, युरिया हे हे एक रासायनिक खत आहे ज्यामध्ये शेहेचाळीस टक्के नायट्रोजन असतो. हे खत कोणत्या पिकासाठी वापरलं जातं तर हे आपल्या सर्वांना माहिती आहे. हे खत कपाशी, मक्का असं सर्व ठिकाणी हे खत वापरलं जातं. हे आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे एवढं काही मी तुम्हाला सांगत नाही. पण आपल्याला सर्वांना माहिती आहे की युरिया हा कुठं वापरला जातो. तर बघा, आपल्या भारतामध्ये युरियाचा प्रचंड वापर होतो.
गहू, मका, ज्वारी असं बऱ्याच पिकावरती हा सर्वात जास्त आपल्या भारतामध्ये युरियाचा वापर होतो. परंतु देशागत युरिया उत्पादन सर्व गरजा पूर्ण करू शकत नाही, म्हणून दरवर्षी भारताला युरिया आयात करावा लागतो. मित्रांनो, युरियाचा वापर हा भारतामध्ये जास्त प्रमाणात होतो. या ठिकाणी आपल्याला युरिया हा आयात करावा लागतो. बघा, आता भारतामध्ये युरिया कुठून येतो, भारत कुठून हा युरिया आयात करतो? बघा, पहिलं जे नाव येतं ते आहे चायना म्हणजे चीन, दुसरं नाव ओमन, तिसरं नाव आहे सौदी अरेबिया आणि चौथं आहे रशिया आणि पाचवं आहे इराण. या सर्व देशामधून युरिया मागवला जातो. पण दोन हजार पंचवीस मध्ये विशेष लक्ष लागलं आहे ते चीनकडे. काय केले होते, बऱ्याच महिन्यापासून यु युरियाचे जे भाव होते ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवून दिले होते. पण आता चीनमध्येच या युरियाची मागणी एकदम मोठ्या प्रमाणात वाढू लागली होती. तर आता चीननं काय केले, दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी हे निर्बंध हटवून टाकले, म्हणजे युरियाचे जे भाव होते ते थोडे कमी करून टाकले. त्यांनी भारतासाठी जवळपास तीन लाख टन युरिया निर्यात करण्याची तयारी दर्शवली आहे. बघा, भारतासाठी त्यांनी तीन लाख टन युरिया देण्याची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. हा जो युरिया आहे हा युरिया आपल्या भारतामध्ये लवकरच पोहोचेल अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि हा युरिया भारतामध्ये आल्यावर काय फायदा होईल मित्रांनो? बघा, आता युरिया जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपल्या भारतामध्ये आला तर आपला काय काय फायदा येईल? तर बघा, आपल्या खताची टंचाई आपल्याला या ठिकाणी टळून जाईल. युरिया आपल्याला जेवढा लागेल तेवढा युरिया आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला जास्त फिरायची गरज नाही. तुम्हाला जेवढं युरिया लागेल तेवढं युरिया या ठिकाणी भेटणार आहे आणि थोडं पैसे पण कमी या ठिकाणी होणार आहे. जे युरियाचे कंटिन्यू भाव होते त्याच्यापेक्षा या ठिकाणी थोडे पैसे सुद्धा कमी होतील आणि बाजारात युरिया सहज उपलब्ध होईल. तर तुम्ही कुठे गेलं तर तुम्हाला युरिया या ठिकाणी उपलब्ध होणार, म्हणजे कुठे गेलं, कोणत्याही दुकानावरती गेलं तर तुम्हाला युरिया या ठिकाणी भेटणार आहे. दर काही स्थिर राहते. युरियाचे जे भाव वाढून गेले होते ते बऱ्यापैकी स्थिर या ठिकाणी राहणार आहे आणि शेतकऱ्यांना वेळेवर खत या ठिकाणी भेटणार आहे. जेव्हा मागाल तेव्हा तुम्हाला या ठिकाणी युरिया भेटणार आहे. आणि त्याचा फायदा आपल्याला असा होईल की आपला जो माल असतो, जे आपलं उत्पन्न असतं ते या ठिकाणी बऱ्यापैकी वाढणार आहे. आणि सरकारने यासाठी आधीच सवलतीच्या दराने खत विक्रीचा तयारी केली आहे. तर हा जो नवीन युरिया आहे या नवीन युरिया आयातून हे सगळं कमी होणार अशी अपेक्षा आपण सर्वांना या ठिकाणी आहे. आणि हा जो युरिया आहे हा युरिया आपल्या भारतामध्ये आल्यावर बाजारात स्पर्धा वाढेल आणि याचा सरकार दर ठरवेल आणि खाजगी विक्रेत्यांवर नियंत्रण ठेवेल. तर युरिया जसा आपल्या भारतामध्ये येईल आणि हा युरिया जसा आपल्या भारतामध्ये पांगेल, जसा पसरेल, तर सरकार खाजगी जे विक्रेते आहेत त्यांच्यावरती सरकार नियंत्रण या ठिकाणी ठेवणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणत्या भावाने हा युरिया विकायचा आहे असं नियंत्रण सरकार या ठिकाणी ठेवणार आहे. तर बघा, टंचाई होणारी बेकायदेशीर विक्री रोखता येईल. ज्या ज्या ठिकाणी युरियाच्या टंचाई होणारी होती त्या ठिकाणी जर बेकायदेशीर विक्री झाली तर त्या ठिकाणी ही विक्री रोखता येणार आहे. आणि आता बघा, neem coated urea, nano urea काय भूमिका आहे? शेतकरी मित्रांनो, हे नीम कोटेड आणि नॅनो युरिया याची काय भूमिका आहे? तर बघा, भारत सरकार सध्या नीम कोटेड युरिया आणि नॅनो युरियावर भर देत आहे. नीम कोटेड युरिया कमी वाया जातो. हा जो युरिया असतो हा एकदम कमी प्रमाणात या ठिकाणी वाया जातो आणि परिणामक नॅनो युरिया एक छोटी बॉटल पंचेचाळीस किलोच्या पिशवी इतकी उपयुक्त आहे. या प्रकारच्या वापर वाढवून सरकार आयात कमी करायचा प्रयत्न करत आहे, पण तोवर आयात ही गरजेची आहे मित्रांनो. नीम कोटेड आणि नॅनो युरिया याच्यावर भर द्या. तर शेतकरी मित्रांनो, भारताने चीनकडून युरिया आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय खरंच योग्य वेळी घेतला आहे, कारण आपल्याला युरियाचं जे ताणाताण होत होते ते आता सुरळीत होणार आहे. आता शेतकऱ्यांचे वेळेवर खत मिळालं तर उत्पन्नही वाढेल आणि देशाची जे अन्न सुरक्षा बळकट होईल. हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला नक्की शेअर करा. एवढा शेअर करा की हा व्हिडिओ पूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जायला पाहिजे आणि आपल्या शेतकरी बांधवांना ही बातमी कळायला पाहिजे की आता आपल्या युरियाचं टेन्शन खतम. आता या ठिकाणी आपल्याला युरिया जेवढा लागेल तेवढा युरिया आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे.